मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस, उपचार घेण्यास दिला नकार, सरकारचं टेन्शन वाढलं. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे आमरण उपोषणाला बसले आहेत. कालपासून दहा फेब्रुवारी मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटीमध्ये आपलं उपोषण सुरू केलेलं आहे. जोपर्यंत सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. विशेष म्हणजे आतापर्यंतचे सर्वात कठोर उपोषण करणार असल्याचं देखील जरांगे यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटी ते मुंबई असं आंदोलन केलं. आंदोलन वाशीला पोहोचताच सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयरेचा अध्यादेश काढला. पुढील पंधरा दिवसात या अध्यादेशाची अंमलबजावणी होणार असल्याचं देखील सरकारकडून सांगण्यात आल्याचं मनोज जरांगे म्हणाले होते. मात्र नऊ फेब्रुवारीला सरकारची मुदत संपली असून या अध्यादेशाची अजूनही अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप जरांगे यांच्याकडून करण्यात आला आहे. आता याच मागणीसाठी जरांगे चौथ्यांदा आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करत आहेत.
चेकअपसाठी आलेले आहेत. नेमकी आता डॉक्टर त्यांची परिस्थिती कशी आहे, काय?
अं, त्यांनी काही तपासणी करून देत नाही ना ते. हा, त्याच्याशिवाय तपासणी केल्यानंतर समजू सांगण्यात येईल ते.
काय तुम्ही त्यांच्यासोबत बोलणं झाले काय?
हा, बोललो ना मी, ते नाही म्हणतायत तपासायचं नाही आहे, नकार देत आहेत तपासणी करायला. त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही, तपासणी केल्यानंतरच सांगता येईल ते.
काय बोल तुमचं बोलणं झालं आता काय म्हणाले?
ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी.
कशासाठी?
आता दोन दिवस झालेले आहे, उपोषण सुरू झालेले आहे. आज तुम्हाला तुम्हाला त्यांना बघून असे काय वाटतं की त्यांची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती तर तशी ते आता म्हणजे अं, इतकी चांगली नाही समजा.
बरं, तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला कोणी सांगितलं इथे?
मला मा माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सांगितलं. मी अं, वैद्यकीय अधीक्षक आहे, उपजिल्हा रुग्णालय अंबड,
काय नाव तुमचं?
Doctor Dodke.
Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati.